सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उटगी येथील दरोड्याचा छडा लावण्यात पोलिसांना यश. अनैतिक संबंधास विरोध केल्याचा बदला म्हणून दरोडा टाकल्याचे निष्पन्न. जत तालुक्यातील उटगी येथील तेली वस्ती येथे मध्यरात्रीच्या दरम्यान 3 दिवसापूर्वी दरोडा टाकण्यात आला होता. यामध्ये गुन्हेगारांनी 10 लाखाचा ऐवज लंपास करीत दोघा सख्या भावांना बेदम मारहाण केली होती. या दरोड्याचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषणला यश आले. हा दरोडा टाकण्यासाठी पोलीस रेकॉर्डवरील एका गुन्हेगारास सुपारी देण्यात आल्याचे उघडकीस आले असून अनैतिक संबंधास विरोध केल्याचा बदला म्हणून हा दरोडा टाकण्यात आल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले.
पोलिसांनी दरोड्याप्रकरणी सुरेश मनोहर काळे वय वर्ष 55 राहणार सांगली रस्ता तांडा जत आणि पप्पू सुरेश परीट वय वर्ष 55 राहणार परीट वस्ती उटगी तालुका जत यांच्यासह 6 जणांना ताब्यात घेतला आहे. त्यांच्यावर उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेली वस्ती परिसरात पत्राशेड येथे साहेबलाल बाबासाहेब मुल्ला, चांदसाब बाबासाहेब मुल्ला हे दोघे सख्खे भाऊ आपल्या कुटुंबियांसोबत राहतात. दोन्ही भाऊ व्यवसायाने बांधकाम कामगार म्हणून कार्यरत आहेत. दरोड्यास प्रतिकार केला म्हणून साहेबलाल आणि भाऊ चांदसाब यांना हल्लेखोरांनी लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली होती. यामध्ये साहेबलाल यांचा पाय मोडला तर बरगड्या व पाठीस गंभीर जखम झाली. यानंतर हल्लेखोर घरातील सोने चांदीचे दागिने आणि रोकड घेऊन पसार झाले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील नागेश खरात आणि संदीप नलावडे यांना उटगीतील दरोडा हा गुन्हेगार सुरेश काळे यांनी साथीदारांच्या मदतीनं टाकला असल्याची माहिती मिळाली. तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी संशयित काळे यास ताब्यात घेतलं.
त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने प्रारंभी उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पोलीस तपासात त्यांनी हा दरोडा त्याचा परिचित पप्पू परीट याच्या सांगण्यावरून घातला असल्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी तातडीनं परीट यास ताब्यात घेतलं. त्याने सुपारी देऊन हा गुन्हा केल्याचं पोलिसात कबूल केलं आहे. संशयित पप्पू परीट याच्या असणाऱ्या अनैतिक संबंधास फिर्यादी जखमी चांदसाब बाबासाहेब मुल्ला हा त्याचा भाऊ विरोध करत होता. यामुळे परीट हा त्याच्यावर चिडून होता. याचा बदला घेऊन त्याला धडा शिकवण्यासाठी त्याने त्याच्या ओळखीच्या सुरेश काळे यास पैसे देऊन दरोडा टाकण्यास सांगितलं. यानंतर काळे याने त्याच्या 5 ते 6 साथीदारांना घेऊन फिर्यादी चांदसाब आणि साहेबलाल यांना मारहाण केली. तसेच दागिने लंपास करून पोबारा केल्याचं परीट याने पोलीस चौकशीत स्पष्ट केलं. ताब्यात घेतलेल्या हल्लेखोरांकडून अद्याप चोरीचा ऐवज हस्तगत केलेला नाही. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.